Hello friends, Shubhras mom किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण थंडीमध्ये खाल्ली जाणारी हेल्दी अशी रेसिपी आज बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे घेतलं आहे कुळथाचं पीठ. त्यामध्ये आपण घालणार आहोत 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचे जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ. हे सर्व छान मिक्स करून यामध्ये थोडं थोडं असं पाणी घालून आपण याचा घट्टसर असा गोळा तयार करून घेणार आहोत, जेणेकरून हा आपण वळताना तो आपल्या हाताला आणि पोळपाटाला चिटकत नाही. चपातीला मळतो त्यापेक्षा थोडासा घट्ट मळायचा आहे आपल्याला आणि थोडं तेल टाकायचं आहे. आपला गोळा आता रेडी आहे. इथे मळून थोडं थोडं पीठ घेऊन आपण पोळपाटावरती हे सर्व वळून घेणार आहोत. हे थोडं पातळ वळायचे आहेत, जेणेकरून हे पटकन शिजतात आणि खाताना देखील ते आपल्याला पिठलं लागत नाही. हे सर्व पीठ आपण या पद्धतीने सर्व वळून घेतलेलं आहे. आता हे रेडी आहे आपले सर्व जिलेबी. आता आपण गॅसवरती एक पातेलं ठेवणार आहोत. पातेल्यामध्ये एक 2 चमचे तेल घालूयात. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण जिरे घालूयात. थोडा लसूण, थोडा बारीक ठेचून घेतलेला लसूण घालणार आहोत आपण यामध्ये. लसूण छान लाल होऊ द्यायचं आहे, जेणेकरून जो रस्सा आपण बनवणार आहोत त्याची टेस्टही छान येते. भाजून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले शेंगदाणे घातलेले आहेत आपण यामध्ये. आता दीड ते 2 ग्लास मोठे ग्लास पाणी टाकणार आहोत आपण याला. एक जिलेबी शिजायला यामध्ये पाणी आपल्याला जास्त हवं असतं आणि हा रस्सा आहे तो प्यायला देखील खूप छान लागतो, त्यामुळे थोडं पाण्याचं प्रमाण आपण जास्तच ठेवूयात यामध्ये. यानंतर छान उकळी आल्यानंतर यामध्ये मीठ टाकणार आहोत आपण आणि ही जी वळून घेतलेली जिलेबी आहे ही सर्व घातली आहे आपण यामध्ये. याला थोडा शिजायला जास्त वेळ लागतो, एक 25 ते 30 मिनटं मीडियम गॅसवरती तुम्ही याला शिजू द्यायचे आहे. आपली जिलेबी खाण्यासाठी एकदम रेडी आहे. इकडे कुळथाची जिलेबी म्हणतात, तर तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात, तुम्ही काय नावाने याला बोलवतात हे सर्व मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. And thanks for watching.